नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मग आता मित्रांनो, ईश्वरीने ठरवलेलं असतं की अर्णवबरोबर बोलायचं नाही म्हणजे नाहीच. अर्णव तिच्याबरोबर बोलण्याचा, तिच्याकडून बोलवून घेण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण ईश्वरी काय अर्णवचं ऐकायलाच तयार नसते. आकाश आणि नम्रता दोघे ईश्वरीचं ते सगळं वागणं पाहतात आणि मग त्याच्यानंतर आकाश बाहेर आल्यानंतर विचारतो, बघितलं ना नम्रता काय चाललंय ते? नम्रता बोलू लागते की हो, पण मला माहिती नव्हतं की इशू एवढी चिडली असेल. आकाश म्हणत असतो, जेव्हा दोन चांगली माणसं एकमेकांबरोबर भांडतात ना तेव्हा खूप वाईट वाटतं. दादा खरंच मनाने खूप चांगला आहे, पण बघ ना आता किती मिसअंडरस्टँडिंग होत आहेत. नम्रता म्हणते, आपण ना हे भांडण मिटवायलाच हवं. तर मग आकाश हसत बोलतो, नम्रता माझ्याकडे आयडिया आहे, आपण हे भांडण मिटवायचं का? तर मग नम्रता सुद्धा चालेल असं बोलते आणि आकाश नम्रता यांच्या दोघांचेही भांडण मिटवायचं ठरतं. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे राकेश जयूकडे येतो आणि तिच्या हातामध्ये तिच्या साड्यांचे पैसे देतो. जयू तर खूप खुश असते. राकेश म्हणतो, हे बघा तुमच्या साड्यासुद्धा सुखरूप त्या बाईंपर्यंत पोहोचल्या आणि त्यांनी लगेच पैसेसुद्धा दिले. जयू पैसे पाहत म्हणते की राकेश खरंच तुम्ही खूप मोठं काम केलंय माझं. मग त्याच्यानंतर राकेशचा हा तर प्लॅन असतो आणि राकेश लगेच नाटकं करू लागतो की जणू काय त्याच्या हाताला खूप लागलंय. आता जयू पाहते आणि लगेच विचारते, काय राकेश हाताला काय लागलंय तुमच्या? तर मग राकेश सांगू लागतो, नाही नाही थोडासा ना मुका मार लागलाय. याच्यावरती जयू खूप पॅनिक होते आणि राकेशला म्हणत असते, कसं काय? राकेश सांगू लागतो, अहो त्याचं झालं काय, तो रिक्षा वाला आणि त्याचे मित्र साड्या परत करायला तयारच नव्हते. मग काय थोडीशी मारामारी करावी लागली आणि त्याच्यातच लागलं. त्याच्यावरती जयू खूप घाबरते आणि राकेशला म्हणू लागते की केवढं लागलंय तुम्हाला आणि म्हणताय की थोडीशी मारामारी, तुम्ही बसा मी तुम्हाला औषध लावते. पण मात्र राकेश ओरडत म्हणत असतो की आत्या नाही नाही नको, माझ्याकडे खोलीवरती औषध आहे, मी जाऊन लावेल. जयू राकेशला म्हणते, हे बघा राकेश, मी तुम्हाला रागवेला, शांत बसा, मला औषध लावू द्या. राकेश म्हणतो, तुम्ही ईश्वरीची आत्या आहात आणि एवढं तर करूच शकतो ना. मग त्याच्यानंतर जयू तर शांत होते, कारण राकेश मुद्दामून हे शब्द बोललेला असतो. राकेश पॅनिक होत तिकडनं निघून जातो आणि जयूला तर खरं पटतं की खरंच राकेशला ईश्वरी आवडते. जयू आता स्वतःशीच म्हणते, बिचारा मुलगा चांगला आहे, हल्ली असे संस्कारी आणि गुणी मुलं कुठे मिळतात. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे आकाश अर्णव बरोबर बोलायला आलेला असतो. तर मग आकाश त्याच्यावरती ओरडत म्हणतो, तू जर त्या मिस इंदोरविषयी बोलणार असशील तर अजिबात बोलू नको, कशी वागते बघितलं ना तू, त्या ईश्वरीच्या डोक्यामध्ये ना इंदोरी पोहे भरले. आकाश म्हणत असतो, नीट समजून सांग ना तिला. पण मात्र अर्णव चिडलेला असतो आणि आकाशला म्हणतो, मी त्याच्यापेक्षा ना माझं डोकं भिंतीला आपटेल. आकाश अर्णवला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण मात्र अर्णव खूप चिडलेला असतो. आकाशच्या बोलण्याने अर्णवला काहीच फरक पडलेला नसतो. अर्णव आता म्हणतो, तू माझा टाइम वेस्ट करतोय, जा इकडनं. तर मग आता लगेच आकाश तिकडनं शांतपणे निघून जातो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे नम्रता इकडे ईश्वरीकडे आलेली असते. आता ईश्वरी लगेच म्हणते, काय गं ताई, तू माझी समजूत काढायला आली आहेस, मला सांग लहान आहे का मी? नम्रता म्हणत असते, तू लहान मुलासारखंच वागतीयस, बॉस आहेत ते तुझे आणि त्यांच्याशी अशी कट्टी घ्यायची का? ईश्वरी म्हणते, त्यांना जसं आवडतं ना तसंच वागते मी, पण ताई तू जा ना, मला खूप काम आहेत, तुझ्याशी गपशप करायला ना थोडाही वेळ नाहीये. ईश्वरी सुद्धा नम्रताचं काहीच ऐकून नाही घेत आणि लगेच तिकडनं निघून जाते. आकाश लगेच इकडे तेवढ्यात नम्रताकडे येतो आणि विचारतो, काय बोलली? नम्रता सांगते काहीच नाही आणि विचारते अर्णव सर, पण अर्णव सुद्धा काहीच बोललेला नसतो. त्याच्यानंतर आता ईश्वरी एका फाईलवरती साईन आणण्यासाठी अर्णवकडे आलेली असते आणि ते पेन देऊन अर्णवला खुणावून सांगू लागते. अर्णव तर आश्चर्याने आणि रागात तिच्याकडे पाहतच असतो. मग त्याच्यानंतर नम्रता आणि आकाश दोघेही बाजूला उभं राहून त्यांच्या दोघांचीही गंमत पाहत असतात. अर्णव ईश्वरीवरती ओरडत म्हणतो की हे जरा जास्त होतंय, कधीपर्यंत वागणार आहेस तू असं? मिस इंदोर, तुझं हे वागणं फक्त चाइल्डिश नाही तर अनप्रोफेशनल सुद्धा आहे. अर्णव आता विचारतो, बरं ठीक आहे, तू असंच वागणार आहेस? ईश्वरी मान हलवत आता शांतपणे हो बोलते. अर्णव मग विचारतो, फायनल आहे का तुझं? तेव्हा सुद्धा ईश्वरी मान हलवत हो बोलते. मग आता अर्णव चिडतो आणि ईश्वरीला सांगू लागतो, मला ना अशी न बोलणारी आणि हातवारे करणारी ना पीए अजिबात नको आहे. सो मी तुला आता नोकरीवरनं कधीही काढू शकतो. आता नम्रता आणि आकाश हे दोघेही ते सगळं पाहत असतात आणि त्यांना सुद्धा हे सगळं पाहता खूप वैताग आलेला असतो. अर्णव ईश्वरीला बोलण्यासाठी धमकवण्याचा प्रयत्न करत असतो. अर्णव म्हणत असतो, मी तुला नोकरीवरनं काढू शकतो, पण मात्र तुझं हे लॉकेट न परत करता. ईश्वरी आश्चर्याने अर्णवकडे पाहू लागते. अर्णव म्हणतो, मी फक्त धमकी नाही देते तर मी खरं करून सुद्धा दाखवेल. त्याच्यानंतर अर्णव आता रागातच लगेच ईश्वरीच्या आईबाबांचं ते लॉकेट काढतो आणि ते फेकून देऊ लागतो. आता ईश्वरी लगेच अर्णवला थांबवते आणि त्याला ओरडत विचारते की सर हे काय करताय, माझ्या आईबाबांचं लॉकेट का फेकून देताय? मग अर्णव आता लगेच हसत म्हणतो, बोललीस ना. इकडे नम्रता आणि आकाश दोघेही खूप हसू लागतात. मग आता ईश्वरी सांगू लागते की सर हे सगळं ना तुम्ही मुद्दाम केलंय, मी तुमच्याशी बोलावं ना म्हणून तुम्ही केलंय हे सगळं. सर तुम्ही लक्षात ठेवा, हम भी इंदौर से है. अर्णव काय ईश्वरीची बडबड आता ऐकून नाही घेत आणि ईश्वरीला म्हणतो, काय करणार आहेस तू? ईश्वरी आता अडखळत अडखळत बोलू लागते आणि म्हणू लागते, तुमची ही ट्रिक ना माझ्यावरती नाही चालणार. आणि काय हो सर, तुम्हाला माझी बडबड नाही आवडत ना, मग का कोशिश करताय मी तुमच्याशी बोलावं म्हणून? अर्णव आता लगेच शांत होतो. याच्यावरती त्याला काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं. अर्णव आता ऑफिसचं कारण देत म्हणतो, पीए जर बोलणार नसेल ना तर ऑफिसची कामं होत नाही म्हणून म्हणलं. मग आता ईश्वरी लगेच ओरडत म्हणू लागते, सर मग मला सांगा आज सकाळपासून ऑफिसची कुठली कामं नीट नाही झालेली? अर्णव म्हणू लागतो, इनफ, बास कर आता तुझी बडबड. आज सगळे हे सगळं चालेल पण मात्र उद्यापासनं नॉर्मल वागायचं, जे काही कम्युनिकेशन असेल ना ते उद्यापासनं. आणि मग जर पटत नसेल तर नोकरी सोडायची आणि सरळ सरळ इंदोरला निघून जायचं. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता म्हणते की सर तुम्ही माझ्याशी असं नाही वागू शकत. त्याच्यानंतर ईश्वरी अर्णव बरोबरही खूप भांडते आणि अर्णव सुद्धा ईश्वरीवरती. आता आकाश आणि नम्रता दोघे हे सगळं बघतच असतात.
तर मग अर्णव मोठ्याने ओरडतो आणि ईश्वरीला बोलण्यापासून शांत करतो. ईश्वरी लगेच अचानक शांत होते. अर्णव म्हणतो, हे बघ मी सिंदूर कट्टी सुटली आहे आता. तर मग ईश्वरी म्हणते की हो सुटली आहे ना. आणि ती रागातच अर्णवच्या हातामधलं लॉकेट घेऊ लागते. पण अर्णवसुद्धा रागातच ईश्वरीच्या हातामध्ये लॉकेट ठेवतो आणि ईश्वरी त्या स्टॅच्यूला लॉकेट लावता लावता देखील खूप बोलत असते. अर्णव ईश्वरी एकमेकांशी बोलत दोघे खूप भांडत असतात आणि आकाश आणि नम्रता दोघेही गालातलं करत असतात आणि तसेच बाहेर येतात. नम्रता आता म्हणू लागते, आकाश सर काहीच फायदा नाही झाला यांना आपण समजवण्याचा. आकाश म्हणत असतो, समजवण्याचा फायदा झाला की नाही माहिती नाही, पण ईश्वरीच्या लॉकेटमुळे ते दोघे बोलायला लागले. नम्रता म्हणत असते, बोलायला कसले, ते भांडायला लागलेत. आकाश म्हणतो, अगं भांडतात बोलतात काही कळसे ना, पण मात्र बोलतात ना. नम्रता म्हणत असते, ते पण झालं, भांडण कधी ना कधीतरी मिटवता येईल. मग आकाश सुद्धा म्हणतो, एक्झॅक्टली. नम्रता आणि आकाश दोघेही खूप खुश असतात आणि त्याच्यानंतर आकाश प्रेमाने नम्रताकडे पाहत असतो. त्याच्यानंतर ईश्वरी तिच्या डेस्कवरती बसलेली असते आणि चिडत विचार करत असते की काही जरी झालं तरीसुद्धा नोकरीवरनं काढून टाकेल ही धमकी याची तयारच असते. हा भडकूचंद मला वैतागून सोडतो. तेवढ्यात लगेच तिकडनं मामा जात असतात आणि ते ईश्वरीला आवाज देतात. मामाला पाहता सर्व स्टाफ उभा राहतो. मामा त्यांना बसायला सांगतात आणि मामा ईश्वरीबरोबर बोलू लागतात. आमंत्रण द्यायला आलोय जोडप्याने. मामी तर काय आलेल्याच नसतात, ती बाहेरच थांबलेली असते. मग त्याच्यानंतर मामा आता सांगू लागतात, उद्या आमच्या घरी चैत्र जोडीची पूजा आहे, त्याच्यामुळे उद्या ऑफिसमध्ये तू आणि ऑफिसमधल्या सगळ्या महिला मंडळांनी घरी यायचं आहे, सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे. तेवढ्यात लगेच तिकडनं नम्रतासुद्धा जात असते आणि मामा नम्रताला सुद्धा पाहतात. आता मामा विचारतात, तू सुद्धा आमचं ऑफिस जॉईन केलं की काय? तर माझ्यावरती नम्रता सांगते, नाही नाही, ईश्वरी डबा विसरली होती ना, तेच मी द्यायला आले होते. मामा आता सांगतात, मग बरं झालं तू इथेच भेटली, उद्या आमच्या घरी चैत्र गौरीची पूजा आहे, तेव्हा तू सुद्धा यायचं, आग्रहाचं निमंत्रण आहे, अजिबात नाही नाही म्हणायचं नाही, आग्रह आहे त्याच्यामुळे यायचंच. तर मग नम्रता सुद्धा आता हो बोलते. मग त्याच्यानंतर मामा आता लगेच ईश्वरीला म्हणतात, बघितलं ना, मामीचं काम सुद्धा मीच केलं, कधी येईल नाही कोणास ठाऊक, बरं जाऊ दे, मी अर्णवला भेटून आलो. आणि मामा लगेच तिकडनं निघून जातात. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी म्हणते, काय गं ताई, झाला ना डबा देऊन? आकाश सरांनी फोन केल्यानंतर बरोबर आलीस, इथे मला बोलता येत नाहीये, घरी चल मग तुला सांगते. याच्यावरती आता नम्रता अडखळत अडखळत म्हणते, हो हो ठीक आहे, मी जाते आता. आणि नम्रता बाय बोलून लगेच तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर इकडे बाजूला ईश्वरी सुद्धा भयंकर चिडलेली असते आणि अर्णवकडे रागात पाहत असते. इकडे आता लावण्या आणि वल्लरी या दोघी एकमेकींशी बोलत असतात. वल्लरी सांगते, आमच्या घरातली ईश्वरीची सगळ्यात मोठी फॅन आज पहाटे केरळला निघून गेली, त्याच्यामुळे आपलं काम अजून जास्त सोपं होणार आहे. लावण्या म्हणत असते, त्या मिडल क्लास मुलीमुळे यार सारखं सारखं इन्सल्ट करतोय माझी, त्याच्या जवळ जाण्याचे सगळे प्रयत्न वाया जातात माझे. वल्लरी आता सांगते, बघ करू काहीतरी, आपल्यातलं डील ना लक्षात ठेव. लावण्या सांगते, तुम्हाला बिझनेस हवाय आणि मला AR, तेवढ्यात लगेच शलाका तिथे कॉफी घेऊन आलेली असते. वल्लरी इकडे बोलते की सगळ्यात आधी त्या आगाऊ ईश्वरीला ऑफिसच्या बाहेर हकलवून लावायला हवं. मग शलाका वल्लरीचं हे बोलणं ऐकते, पण मात्र शलाका शांतच राहते आणि मग त्याच्यानंतर मॅडम अशी हाक मारते. आता शलाकाला पाहता वल्लरी आणि लावण्या दोघीही घाबरून जातात. शलाका त्यांच्यासाठी कॉफी घेऊन आलेली असते. वल्लरी लगेच शलाकावरती ओरडत म्हणते, काय ग, आमचं बोलणं चोरून ऐकत होतीस ना? शलाका मात्र सांगू लागते, नाही मॅडम, मी फक्त कॉफी घेऊन आले होते. पण मात्र वल्लरी शलाकावरती ओरडत असते आणि तिला म्हणते की तू खोटं बोलतीयस, तुमच्यासारख्यांना इकडचं तिकडं करण्याची ना सवयच असते. ऑफिसमधल्या ऑफिसमध्ये असं करायला तुला लाज नाही वाटत का? शलाका सांगू लागते, मॅडम नाही, मी असं काहीच नाही करणार. लावण्या मॅडम तुम्ही सांगा ना यांना. लावण्या लगेच मामीला म्हणते की मामी जाऊ द्या हो. तर मग मामी याच्यावरती खूपच तमाशा करत म्हणत असते, जाऊ द्या काय, यांच्यासारख्या मुलींची सवय मला चांगलीच माहिती आहे. आधी चोरून ऐकायचं, मग आमच्यासारख्या श्रीमंतांना गाठून त्यांना ब्लॅकमेल करायचं. शलाका म्हणत असते, मॅडम आम्ही गरीब आहोत, एक वेळ भुके राहू, पण मात्र पैशासाठी असं काही करणार नाही. वल्लरी ओरडत म्हणत असते, तुझ्या ह्या गरिबीचा माज ना तुझ्याकडेच ठेवायचा, हा ना मला नाही दाखवायचा, कळलं ना? पण मात्र जर इकडचं ऐकून बाहेर जर काही सांगितलंस ना तर गाठ माझ्याशी आहे. मामी शलाकावरती खूपच ओरडत असते. लावण्या वल्लरीकडे येते आणि तिला शांत करत मम्मी म्हणते की मामी जरा शांत व्हा. लावण्या शलाकाला म्हणते कॉफी ठेव आणि निघ इकडनं. शलाका लगेच कॉफीचा मग तिथे ठेवते आणि तिकडनं निघून जाते. लावण्या वल्लरीला म्हणू लागते, मामी कमॉन, असं काहीही काय बोलताय? एवढ्या मोठ्या बिझनेस एम्पायरवरती डोळा आहे तुमचा आणि वागणं हे असं. एवढा मोठा बिझनेस हवाय तर मग बिझनेसमॅन कसे वागतात हे सुद्धा तुम्हाला शिकवायला हवं, काहीतरी स्टँडर्ड पाहिजे ना. आता वल्लरी लगेच स्वतःशी विचार करत म्हणते, एकदा का माझ्या हातामध्ये बिझनेस येऊ दे, मग तुझ्या या स्टँडर्डची चांगलीच वरात काढते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे मामा आणि अर्णव दोघे सात्विकाच्या मशीनच्या तिथे असतात. मामा मशीनवरनं इमोशनल होत हात फिरवत असतो आणि त्याच्यानंतर अर्णवला म्हणतो की अर्णव, जर सात्विकाताई असती ना तर तिनेच तुला नवनवीन डिझाईन सुचवल्या असत्या. तिची आवड अंजनीने नाही घेतली, पण मात्र तू चांगलीच घेतलीस. आता अर्णव म्हणत असतो, मामा हे आईसाठी ना मी सगळं उभं केलंय. मामासुद्धा खूप इमोशनल झालेले असतात. अर्णव मामांना सावरतो. त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे आकाश येतो. अरे आकाश, ती नम्रता गेली का? त्याच्यावरती आकाश आता हो बोलतो. अर्णव तिथे फाईलमध्ये पाहत उभा असतो. आकाश मामाला म्हणतो की डॅड, ईश्वरी ना मला दादाशी बोलत नाहीये, म्हणूनच सकाळपासनं वातावरण जरा खराब आहे. त्याच्यानंतर आता अर्णव तर आश्चर्याने पाहू लागतो आणि मामा लगेच म्हणत असतात, अरे बापरे, ऐकतोय काय मी हे? मग त्याच्यानंतर अर्णव म्हणू लागतो, ती बोलतीये नाही बोलतीये याच्याशी मला काहीच फरक पडत नाहीये, I am absolutely fine. तर मग मामा म्हणतात, हो कळतंय ना मला तुला किती फरक पडतोय ते, तुला थोडाही फरक पडलेला दिसत नाहीये.
अर्णव म्हणतो, ताई इथे नाहीये, मग तिची जागा तुम्ही चालवताय का? आणि प्लीज आता आजीला जाऊन सांगू नका, नाहीतर तिचं काहीतरी तिसरंच सुरू होईल. तर मग मामा म्हणतात, बरं ठीक आहे अर्णव, नाही सांगणार मी. मामा आता विचारतात, पण एक विचारू का, तरीसुद्धा कट्टीची बट्टी कधी होईल? तर अर्णव लगेच मामावरती ओरडतो. अर्णवचं ओरडणं पाहता मामा लगेच शांतपणे येतो मी असं म्हणत तिकडनं निघून जातात आणि आकाश हे सगळं पाहता गालातल्या गालात हसत असतो. त्याच्यानंतर आकाश आता अर्णवला आवाज देतो, पण मात्र अर्णव म्हणतो, आकाश तू निघ आता. आकाश म्हणतो, अरे मला मीटिंगचं विचारायचं होतं, पण अर्णव म्हणतो तू निघ आता. आणि लगेच आकाशसुद्धा हसतच तिकडनं निघून जातो. मामा आणि आकाश यांनी चांगलीच अर्णवची उडवलेली असते. त्याच्यानंतर अर्णव त्याचं त्याचं काम करू लागतो, पण तेवढ्यात त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी येतं. इकडे दुसरीकडे राकेश आत्याकडे आलेला असतो. आत्याने राकेशला बोलवून घेतलेलं असतं. राकेश म्हणतो, काय हो आत्या, काय झालं, बोलवलं का? तर मग आत्या लगेच राकेशसाठी चहा घेऊन येते. राकेश आता आत्याला म्हणू लागतो की आत्या, आजच्या दुपारच्या जेवणातलं लोणचं म्हणजे ना अप्रतिम झालं होतं, आता तोंडाला चव लागली, मला आणखी लोणचं द्यावं लागेल. जयू म्हणू लागते, तुम्हाला लोणचं देण्यासाठी मला काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण राकेश आता मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आता लग्न करा. राकेश म्हणू लागतो, काय हो आत्या, लोणच्यावरनं डायरेक्ट लग्नाला गेलात, काय घडलं तुम्ही हे मध्ये? जयू सांगत असते, राकेश तुमचं ना लग्नाचं वय झालंय, लग्न केलं ना तर तुम्हाला घरचं जेवणही मिळेल आणि लोणचंसुद्धा मिळेल. राकेश म्हणत असतो, आता मी तुमच्या घरीच जेवतो, आणखी काय खर्च जेवणाचा? माझ्यासारख्या समाजसेवा करणाऱ्या, फुकट वकिली करणाऱ्या मुलाला मुलगी कोण देईन? याच्यावरती जयू म्हणू लागते, अहो असं नाहीये, स्वभाव आणि चारित्र्य याला सुद्धा खूप महत्त्व आहे. राकेश आता लगेच बोलतो, आत्या महत्त्व तर आहे, पण मात्र त्याने पोट नाही ना भरता येत. जयूला राकेशबद्दल ईश्वरीच्या लग्नाबद्दल बोलायचं असतं. मग त्याच्यानंतर जयू अडखळत राकेशला म्हणते की राकेश मी तुम्हाला एक सुचवू का, तुम्ही ना नोकरी करणारी मुलगी करा, म्हणजे कशी तुमची गोरगरिबांची नोकरी तुम्ही सुरू ठेवा आणि ती मुलगी तुमच्या संसाराच्या पुरता कमवेल. राकेश सांगत असतो तसं काही नाहीये, नोकरी करणाऱ्या मुलींना त्यांच्यापेक्षा जास्त स्टँडर्ड मुलगा हवा असतो. बरोबर आहे त्यांचं. आता राकेश बरोबर पॉईंटवरती येत म्हणतो, आता ईश्वरीजी नोकरी करतात, मग त्यांचे आई-वडील किंवा तुम्ही ईश्वरीजींसाठी माझ्यासारख्या मुलाची निवड करतान का? तसं तुम्ही अजिबात नाही करू शकत ना. मग आता इकडे जयू तर लगेच गालातल्या गालात हसते, कारण जयूला सुद्धा हेच तर हवं असतं आणि राकेशचा प्लॅन तर सक्सेसफुली वर्क होतच असतो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे शलाका ईश्वरीकडे आलेली असते आणि ईश्वरी राकेशला कॉल करण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र त्याचा फोनच लागत नसतो. ईश्वरी शलाकाला सांगते, बहुतेक ते कामात असतील, कदाचित आजही त्यांची भेट नाही होणार. शलाका तर आता खूप पॅनिक झालेली असते आणि ईश्वरीला म्हणते, अगं ईश्वरी आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करायला हवं. तेवढ्यात तिकडनं वल्लरी चाललेली असते आणि ईश्वरी बोलू लागते की मी त्यांना भेटले ना की तुमच्याबद्दलच बोलणार आहे आणि वल्लरी ईश्वरीचं बोलणं ऐकत असते. शलाका म्हणू लागते, लवकर काहीतरी करायला हवं, नाहीतर माझा तो नवरा काय करेल ना याचा काहीच नेम नाहीये. मला भिकेला लावून मला आहे तसं टाकून निघून गेलाय. मी कसा बसा धीर जमवलाय, पण मात्र हे सगळं शक्य नाहीये ना गं.
ईश्वरीसुद्धा म्हणू लागते, हे बघा ताई, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, आपण तुमच्या त्या दुष्ट नवऱ्याला ना शोधून काढू. शलाका म्हणत असते, शोधायलाच हवा आणि त्याला धडा शिकवायलाच हवा. वल्लरी मात्र त्यांचं सर्व बोलणं ऐकत असते. शलाका म्हणू लागते, मला ना खूप भीती वाटतीये, पण आता त्या भीतीला सामोरं जायचं हे मी ठरवलंय आणि म्हणूनच तर तुझ्या त्या वकिलांना राकेशजींना भेटण्यासाठी मी तयार झाले. शलाका ईश्वरी समोर हात जोडत म्हणत असते, ईश्वरी त्यांना सांग की मला त्यांच्या मदतीची खूप गरज आहे, त्यांना म्हणाव की लवकरात लवकर भेटा. त्याच्यावरती ईश्वरी म्हणते, ताई तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सांगते त्यांना, ते भेटणार असतील ना तर मी तुम्हाला लगेच कळवेल. ईश्वरी राकेशला आणखी एकदा फोन करण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र राकेशचा तरीसुद्धा फोन लागत नसतो. वल्लरी इकडे सगळं बोलणं ऐकते आणि स्वतःशीच म्हणते की नवऱ्याने टाकलेली ही दरिद्री बाई ईश्वरीची मैत्रीण आहे. चला आज ऑफिसला आल्यामुळे ही गोष्ट चांगली कळली, हा पत्ता नक्कीच कुठेतरी वापरला येईल. That is that. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, आता ताटं तिथे पूजेसाठी झाकून ठेवलेली असतात. ईश्वरी अर्णवच्या घरी आलेली असते आणि आजीला विचारते ही ताटं अशी का झाकून ठेवली आहेत? तर मग आजी सांगू लागते, या ताटांवरती इथे असलेल्या सगळ्या मुलींची नावं आहेत आणि जे ताट उघडलं जाईल त्याच्यावरती जे नाव येईल ना तिला ओटी भरण्याचा मान दिला जाईल. मग त्याच्यानंतर मामा आणि वल्लरी दोघेही त्या ताट उचलतात आणि त्याच्यामधनं नाव पाहतात, तर I am sure की ते नाव ईश्वरीचंच असेल. तर मग मित्रांनो, नेमकं ते नाव कोणाचं असेल हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.